Jalgaon Jamod नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर पोलिसांनी अवैध दारू विरोधात धडक कारवाई केली. तालुक्यातील जामोद परिसरातील जोहरीपूर शिवारामध्ये पोलिसांनी दारू विरोधात धाडी टाकून पन्नास हजार रुपयाचा दारूसाठा व मुद्देमाल जप्त केला. जळगाव जामोद पोलिसांची आजपर्यंतची दारू विरोधात ही सर्वात मोठी कारवाई असून यामध्ये गावठी दारू बनविणाऱ्या अनेक ठिकाणी धाडी टाकण्यात आल्या. या ठिकाणी मोहाची गावरान दारू मोठ्या प्रमाणात बनविण्याचा अवैध धंदा सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून सापळा रचून धडक कारवाई करण्यात आली. या प्रसंगी दारू साठ्यासह सर्व दारू बनविण्याचे साहित्य व मुद्देमाल जप्त करण्यात आला. याचबरोबर आरोपी मनसत खा रशीद खा, निसार खा मनसत खा, सुगराबी मनसत खा पळून जाण्यात यशस्वी झाले. या धडक कारवाईमध्ये P S I Sherki, P S I Vandana Ahire, A S I Bhagwan Rathod, police constable Gajanan Munde, Kishor Bodale, चालक रामराव मुळे यांनी ही कारवाई केली. आरोपींचा शोध घेणे सुरू असून पुढील तपास ठाणेदार प्रदीप साळुंके हे करीत आहे.
नगरपालिका व आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या अ, दृष्टिकोनातून माननीय पोलीस अधीक्षक साहेब बावस्कर साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब सोळंके साहेब आणि अ, ठाणेदार श्री सोळंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज जामोद येथे अ, दारूबंदी कायद्याअंतर्गत रेड करण्यात आली. त्यात जवळपास पन्नास हजाराचा मुद्देमाल हातभट्टी, रनिंग भट्टी जप्त करण्यात आली आणि त्यातील आरोपी हे आम्ही पोहोचण्या अगोदरच पडा पळून गेलेले आहेत. तरी त्यांना लवकरच आम्ही अटक करू.
आरोपी हे सदर कोणत्या परिसरातील असेल तरी?
मनसब खा मनसब खा मनसब खा रशीद खा आणि त्याचा मुलगा निसार खा मनसब खा आणि त्याची पत्नी सुगुराबी मनसब खा.
मुद्देमाल तरी किती रुपयापर्यंत समजा?
जवळपास पन्नास हजारचा मुद्देमाल आहे. हातभट्टी ज्यात मोहा सडवा, अ, सरपणापासून तर सर्व एकूण साहित्य पन्नास हजार.